नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. पालिकेकडून मोकाट जनावरांविरुद्ध धडक मोहीम. AP news महाराष्ट्राच्या बातमीचा परिणाम. मोकाट जनावरे सोडणाऱ्यावर होणार कारवाई. देऊळगाव राजा नगरपालिकेकडून मोकाट जनावरांविरुद्ध धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. पालिकेने यासाठी जनावरे पकडण्यासाठी व्यवस्था केली आहे. पकडलेली मोकाट जनावरे नगरपालिकेच्या आवारात जमा करण्यात येत आहेत. येथून थेट त्यांना गोशाळेत पाठविली जाणार आहे. AP news महाराष्ट्राने मोकाट जनावरांविरुद्ध बातमीचे प्रकाशित केली होती. त्या बातमीची दखल घेत मुख्य अधिकारी अरुण मोकळ यांनी मोकाट जनावरांविरुद्ध धडक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचे नगरपालिकेकडून स्वागत होत आहे. गेल्या काही दिवसापासून शहरात भटक्या गायी व मोकाट वळूच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. वळूच्या झुंजीमुळे अनेक जण जखमी होऊन वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. याची दखल घेऊन नगरपालिकेने गाय व वळू पकडण्याची व्यवस्था केली. सार्वजनिक ठिकाणी जनावरे बेजबाबदारपणे सोडणाऱ्या मालकावर कायदेशीर कारवाईही केली जाणार आहे. मोकाट गायी व खाजगी मालकांनी जनावरे दिवसभर गावात सोडली जातात, त्यामुळे अनेक अडचणी निर्माण होत आहे. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी मोकाट जनावरांविरुद्ध धडक मोहीम सुरू केल्याने मोकाट जनावरे सोडणाऱ्यावर कारवाई होणार. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.